नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. आम्ही आपणाला एक अशी घटना दाखवणार आहोत की ज्यामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा करुणांत झाला आहे, तर चौथा भाऊ अंत्यवस्थेत आहे. अचानक तीन मुले आणि वडिलांची तब्येत बिघडली आणि बुधवारी वडिलांचा मृत्यू झाला, तर मंगळवारी दोन भावंडांचा देखील मृत्यू झाला आहे, तर तिसरा भाऊ अजूनही अंत्यवस्थेत आहे. त्यामुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कशामुळं कोसळला आणि नेमकं काय झालं होतं हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील मांढरे गाव तसं पाहिलं तर हे गाव कृषीप्रधान आणि सदन असणारं गाव. इथं मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते, त्यामुळं ऊसात अनेक जनावरं देखील असतात. याच गावात पांडुरंग पाटील यांचं मोठं कुटुंब असून यामध्ये तीन मुलासह सुना नातवंडे असा परिवार आहे. पांडुरंग पाटील वय साठ यांचा सत्तावीस नोव्हेंबर बुधवार रोजी अचानक तब्येत खराब झाली आणि लगेच त्यांचा मृत्यू झाला. त्यापाठोपाठ त्यांचा मुलगा कृष्णात पांडुरंग पाटील वय पस्तीस आणि रोहित पांडुरंग पाटील वय सत्तावीस यांचीही अचानक तब्येत खराब झाली आणि दोघांचाही दिनांक तीन डिसेंबर मंगळवार रोजी या दोन भावंडांचा अचानक मृत्यू झाला. तिसरा भाऊ प्रदीप पांडुरंग पाटील याची देखील प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. त्याचबरोबर घरातील दोन नातवंडे देखील आजारी असल्याचं समजतंय. कुटुंबातील वडील, तीन भावंडे आणि दोन नातवंडांना अन्नातून विषबाधा झाल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र नेमकं या कुटुंबाने असं काय खाल्लं असावं? तर पाटील कुटुंबातील शेजारी लोकांनी दिलेल्या माहितीवरून असे समजते की पाटील कुटुंबाने मागील बुधवारी रानातून एक जखमी झालेली कोंबडी आणली होती आणि ती त्यांनी कापून खाल्ली असल्याचे समजते. वास्तविक या कोंबडीला मुंगसाने चावल्याचे समजते, त्यामुळे मुंगसाचे विष हे कोंबडीच्या शरीरामध्ये भिनले असावे असा प्राथमिक अंदाज गावकऱ्यातून व्यक्त केला जातोय. खरं तर भयानक विषारी सापाला मारण्याची ताकद या मुंगसामध्ये असते, त्यामुळे त्याचे विष किती विषारी असेल याचा अंदाज येऊ शकतो. केवळ याच गोष्टीमुळं त्यांचा मृत्यू झाला असा प्राथमिक अंदाज असला तरी वैद्यकीय अहवाल अजून आलेला नाही.